नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहराला गेल्या अनेक दिवसांपासून दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत होता. त्यातून मुखेड शहरात साथीचे आजारही वाढले होते. नागरिकांच्या तक्रारीनंतर पाणीपुरवठा योजनेचं पितळच उघडं पडलंय. मुखेड नगरपालिका नागरिकांच्या जीवनाशी खेळ खेळत असल्याचं उघड झालंय. विरोधी पक्षाचे लोक नूतन नगराध्यक्षांना देतायत नाहक त्रास. देबडवार यांनी केली जनहिताच्या कामांची सुरुवात. मुखेड शहराला पाण्याची भीषण समस्या. अनेक दिवसांपासून दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होतोय मुखेड शहराला. नागरिकांच्या तक्रारीनंतर पाणी पुरवठा योजनेचं पितळ उघडं. बाबुराव देबडवारांनी शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी हालचाली केल्या चालू. नांदेड जिल्ह्यातील हे आहे मुखेड शहर. जिल्ह्यातील सर्वात मोठे शहर असलेल्या या मुखेडला पाण्याची भीषण समस्या आहे. नगरपालिकेची पाणीपुरवठा योजना देखभाली अभावी रडखडत सुरू आहे. त्यामुळे सध्या मुखेडकरांना 4 दिवसाला एकदा पाणीपुरवठा केला जातो आणि जो पाणीपुरवठा होतो तो दुर्गंधीयुक्त असल्यानं नागरिकांना पिण्यासाठी पाणी वापरता येत नाहीये. याबाबत येथील नागरिकांनी वेळोवेळी नगरपालिकेकडे तक्रारी केल्या, मात्र नगरपालिकेने याकडे लक्ष दिलं नाही. मुखेड शहराचे नूतन लोकनियुक्त नगराध्यक्ष बाबूराव देबडवार यांच्याकडे लोकांनी ऐन निवडणुकीतच पाण्याबाबत तक्रारी केल्या होत्या. त्यामुळे निवडणूक संपताच देबडवार यांनी शहराला स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या हालचाली केल्या आणि त्या दिशेनं कामही सुरू करण्यात आलंय. यावेळी नूतन नगराध्यक्ष बाबूराव देबडवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
माझ्या माहितीप्रमाणे हा गाळ 15 ते 20 वर्षापासून साचलेला आहे. त्याला पूर्वीच्या नगरपालिकेनं बिलकुलच बघितलं नाही तो गाळ. आणि ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो पाहणी करण्यासाठी, त्यावेळेस अत्यंत पाण्याची दुर्गंधी पसरली होती आणि वर पूर्ण गाळ साचलेला होता पाण्याच्या वर थर. तर मग चौकशी केली असता त्या इथल्या वॉचमननं सांगितलं की साहेब, गाळ फार खोल आहे आणि हे गाळ वरचा खाली येऊन चाललाय आणि तो शहरामध्ये पुरवठा चाललाय, त्यामुळे तक्रारी तुमच्याकडे येऊ लागल्यात.
मुखेड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेची देखभालच नसल्याचं पाहणीत आढळून आलं. पाणी शुद्ध करण्यासाठी लागणारं साहित्य उपलब्ध नाही. तसंच पाणीपुरवठा करणारी अनेक यंत्रणा, सामुग्री बंद पडल्याचं दिसून आलंय आणि त्यानंतर या योजनेतील दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलं. दुरुस्तीत असं आढळून आलं की गेल्या 15 वर्षांपासून पाणीपुरवठा करणाऱ्या टाकीची स्वच्छताच केली नव्हती. टाकीत प्रचंड गाळ साचलेला होता. तो गाळ काढण्याचं काम आता सुरू आहे. आता या दुरुस्तीनंतर नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. या संदर्भात मुखेड येथील सर्वसामान्य नागरिकांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
शिवसाहेब आम्हाला म्हणले, हे पाणी आणून दाखवा. तर आम्ही गलीतले चार लोकांनी येऊन शिवसाहेबाला दाखिल्या. हिरवगार वास, घाण पाणी होतं. हे पियाच्या लायकीचं नाही म्हणून अध्यक्ष साहेबाला निरोप केल्या. अध्यक्ष साहेब नंतर एक काम घेतले. आता हे गाळ वगैरे दाखवालेत. हे गाळनं माणसं इथले बरं झाले, अध्यक्ष योगायोग भेटलेले आहेत. अगर नाही गेलं तर या 5 वर्षामध्ये पूर्ण स्मशान बनत होते काय की पाणी पिऊन.
असा या गाळाचा दिसायला बघा चित्र.
गेल्या 20-25 वर्षापासून पाणी पुरवठ्याची खूप गाळ साचलेली होती आणि त्यामुळं मुखेड शहरामध्ये अतिशय दूषित पाणी पुरवठा येऊ लागला होता. त्यामुळं सर्व जनतेने मिळून नगर परिषदेचे अध्यक्ष बाबू सावकार देबडवार यांच्याकडे तक्रार केली की साहेब, आमच्या गल्लीमध्ये, आमच्या वार्डामध्ये खूप दूषित पाणी येत आहे. आणि मग त्यांनी सगळ्या जनतेच्या तक्रारी ऐकून घेऊन पाणी पुरवठा कसा शुद्ध करता येईल यासाठी त्यांनी पूर्ण गाळ काढण्याचं काम हाती घेतलेलं आहे.
मुखेड शहराचे नगराध्यक्ष म्हणून लोकांनी बाबुराव देबडवार यांना निवडून दिलं आणि त्यानंतर देबडवार यांनी सर्वसामान्यांच्या हिताची कामे सुरू केली आहेत. शहरातील पथदिवे बंद होती, ती सुरू केली, स्वच्छतेला प्राधान्य दिलं, त्यामुळे मुखेड शहरातील लोक समाधान व्यक्त करतायत. असं असलं तरी विरोधी पक्षाची लोक मात्र देबडवार यांना नाहक त्रास देण्याचं काम करतायत. या त्रासाकडे दुर्लक्ष करत जनहिताची कामे करण्याला देबडवार यांनी केलेली सुरुवात कौतुकास्पद ठरली आहे. प्रतिनिधी महेश पाटील, NTV news, Mukhed.